नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. मंडळी, आपण सध्या आहोत महाराष्ट्रातील जगप्रसिद्ध असं विपासना धम्मगिरी विपासना केंद्र इकडे आणि इगतपुरी तालुक्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये, नाशिकपासून जवळजवळ तुम्हाला 1.5 तासाच्या अंतरावरती हे विपासना केंद्र आहे. ह्याच विपासना केंद्राची स्थापना ही 1976 साली झालेली आहे आणि 1976 साली NS Goenka म्हणून यांनी ही स्थापना केलेली आहे. या विपासना केंद्राचा मुख्य उद्देश असा आहे की जे गौतम बुद्धांच्या विचारांचे किंवा ध्यान साधनाचा प्रसार करणे हे यांचा मुख्य उद्देश आहे. तर आता सध्या आपण आहोत तिथे आणि या व्हिडिओची मला खूप जास्त रिक्वेस्ट होती की आरतीताई, तू जो पागोडा आहे तो आम्हाला दाखव किंवा अजून या व्यतिरिक्त अजून इकडचे केंद्राची किंवा जे ध्यान साधनाला बसतात, विपश्यनाला बसतात, तर त्यांचे 10 दिवसाचे जे मोफत विपश्यना आहे त्याबद्दलची माहिती दे. तर हा व्हिडिओ मला खूप जास्त रिक्वेस्टेड आहे आणि तो व्हिडिओ मी आज तुमच्यापर्यंत घेऊन येते. चला, आणि मला असं वाटतं जिथे मेन ध्यान साधना होते तिथे व्हिडिओ शूट अलाउड नसेल, पण बाकीचा जो परिसर आहे तो आपण आपल्या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करू. आपल्या नाशिक इगतपुरी तालुक्यातील, नाशिक जिल्ह्यामधील, महाराष्ट्रातील किंवा जगप्रसिद्ध असं उपासना विपश्यना धम्मगिरी उपासना केंद्र बघायला आपण चाललो आहोत. चला, माझ्या मागे तुम्ही बघू शकता एंट्री गेट आहे आणि इकडे टायमिंग दिलेला आहे दर्शन कक्ष समय सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत व्हिजिट. आणि आता हा तर एंट्री गेट आहे आणि याच्या पुढे तुम्हाला दाखवते म्यानमार द्वार म्हणून, चला, किंवा म्यानमार गेट बघू शकता. पूर्ण टायमिंग आहे. चला माझ्यासोबत आतमध्ये जाऊया. व्हिडिओसाठी परमिशन अलाउड नाही आहे, पण बाहेरचा गार्डनचा वगैरे परिसर जेवढा कव्हर करता येईल तेवढा आपण कव्हर करूया. चला. पुढे अशोकस्तंभ आहे आणि इकडे बुक्स, CD, जे धर्माचे पुस्तकं वगैरे सगळे आहेत ते इथे बाजूला भेटतात आणि खूप शांतता आहे, त्यामुळे मी पण थोडं कमी आवाजातच बोलते. सायलेंटमध्ये काम करा.
इकडे आता तुम्ही बघू शकता, हे बुद्ध उद्यान पार्क आहे. आणि आता आपण वरच्या साईडला जाऊया, बघूया काय काय आहे ते. इकडे तुम्ही बघू शकता किती छान असं निसर्गरम्य वातावरण आहे. आणि इकडे जे स्टाफ वगैरे राहते त्यांचे क्वार्टर्स वगैरे पण आहेत I think. आणि तुम्ही बघू शकता डोंगराच्या अगदी पायथ्याशी हे विपश्यना केंद्र आहे आणि खरंच खूप सुंदर वाटतंय, खूप छान वाटतंय. अगदी डोंगराच्या कुशीत आहे गार्डन आणि खरंच स्वच्छता पण खूप चांगली केलेली आहे, खूप मेंटेन केलेलं आहे गार्डन. आता आपण इकडनं जो हा रस्ता दिसतोय हा मेन एंट्री रोड आहे. हे मेन त्यांचं ऑफिस आहे. इकडे जे व्हिजिटर येतात त्यांना पूर्ण इन्फॉर्मेशन दिली जाते. तर तुम्ही बघू शकता, तुम्ही इकडे बघू शकता नो एंट्री, आतमध्ये एंट्री नाही. मंडळी, एक गोष्ट अशी आहे की मला माहिती आहे तुम्हाला पागोडा पाहायचा आहे, इकडचा स्पेशल करून पागोडा पाहायचा आहे, बट नाही पॉसिबल, कारण 10 दिवसांचं मेडिटेशन चालू आहे वरती आणि तिथपर्यंत एंट्री शक्य नाही आहे. आम्ही खूप कॉल पण केले, इकडे जे मॅनेजमेंट आहे त्यांच्याशी पण बोललो, पण परमिशन नाही मिळत आहे. म्हणजे कुणालाच परमिशन दिली जात नाही आहे. तुम्हाला फक्त हाच एरिया एवढा कव्हर करता येईल, या व्यतिरिक्त इकडे वरती ना कोणती गाडी जाऊ देते, काहीच नाही. म्हणजे वर्कर लोक आहेत त्यांना पण अगदी लिमिटेड सोडलं जातं आहे, असं सगळं चालू आहे. परमिशन नाही मिळत आहे. खूप प्रयत्न केले पण नाही मिळत आहे. ठीक आहे, चालेल. ज्या कोणी जेवढा हातात आहे तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. मी ड्रायव्हिंग करते, तुम्हाला दाखवते आज स्कूटी ड्रायव्हिंग करताना. ॲक्च्युली मला गाडी चालवता येते, तर मग चला फोर व्हीलर पण चालवते मी, पण आज स्कूटी चालवते ते तुम्हाला दाखवते थोडक्यात. चला.
इसमें अपना ऑरेंज का.
इकडे इकडे आम्ही ज्यूस घेण्यासाठी आलो आहोत. इकडे आम्ही विशाल ज्यूस घेत आहेत आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे मला गोळा खायला खूप आवडतो, तर मग मी बर्फाचाच गोळा घेणार आहे. काला खट्टा बनवा अंकल.
काला खट्टा.
काला खट्टा बनवा.
वीडियो शूट कर रहे हैं?
हाँ, शूट चालू है.
एकदम छान करा.
हाँ.
एकदम छान करा.
हाँ, चालू आहे व्हिडिओ आता होईल. गोळा बनवायला सांगितलेला मी.
गोलेचे चम्मच.
गोळा मला वाटलं चम्मच ग्लास देतात की काय पण. अरे तो असा हा तो हवाय मला.
काडीवाला.
<laughs> मला ग्लास चम्मच नको आहे, मला काडीवाला गोळा हवाय. काय ठीक आहे, राहू दे, राहू दे, नका करू दुसरा.
चला.
ग्लास चम्मच दिलं होतं पण मला काडीवाला गोळा हवा आहे. मी त्यांना सांगितलं नको मला तो, मला काडीवाला तर काडीवालाच खायचा आहे. आणि मंडळी, हे दोन्ही पण आपणच घेतले. हा जो आहे तो काडीवाला गोळा आहे आणि हा जो आहे तो ग्लास चम्मचवाला आहे. त्यांनी पहिले हा बनवला होता पण मग मी हा घेतला. तुम्ही बघू शकता. आणि आरविशला पण देतो आम्ही.
कसं आहे?
एकदम भारी, एकच नंबर. आम्ही फर्स्ट आम्ही ज्यूस घेतला, तो पायनॅपल फ्लेवर होता आणि नंतर मी गोळा घेतला. मला काठीचा गोळा पाहिजे होता, त्यांनी ग्लास चम्मचचा दिला. मग मी त्यांच्याकडनं पुन्हा काठीचा गोळा बनवून घेतला. आणि ओ बेटा जायचंय, ओके. आणि मग असे दोन गोळे घेतले आणि पुन्हा हा ऑरेंज फ्लेवरचा ज्यूस घेतला आहे. कच्चा आहे बाबू?
आणि इगत लहानपणाच्या सगळ्या आठवणी आमच्या ताज्या होतात. आम्ही चालत चालत यायचो गोळा खाण्यासाठी आणि तेव्हा तर अवघे फक्त 1 रुपयाला गोळा मिळायचा. ओ बेटा, ओ ओ. तेव्हा तर अवघे 1 रुपयाला गोळा मिळायचा. अशा प्रकारे मे महिन्याची खास करून सुट्टी आम्ही इकडे खूप जास्त एन्जॉय केलेली आहे. खूप मजा यायची आणि आता तेच दिवस आठवतात. ओ बेटा, आणि आता तेच दिवस सगळे आठवत आहेत. आणि तुम्ही Aarvish बघू शकता, सर्दी खूप झाली आहे, पण त्याला प्यायचंय, प्यायचंय, पिऊ द्या. इकडनं गेल्यानंतर औषधच द्यावे लागतील त्याला. ठीक आहे, चला आता एन्जॉय करतो विशाल आणि मी आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. करण्याचा प्रयत्न केला आणि हा व्हिडिओ इकडेच एंड करते. I know हा व्हिडिओ खूप छोटा होईल, पण हा व्हिडिओ इकडेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.